नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूयात बेमुदत धरणे आंदोलनाची. संभाजी वॉरियर संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. उदगीर ते अहमदपूर दरम्यान वोडाफोन कंपनीच्या भूमिगत केबल नेटवर्किंगचे काम सुरू असून करोडो रुपये शासनाचा महसूल बुडवून वोडाफोन कंपनी भूमिगत केबल नेटवर्किंगचे काम कुठलीही परवानगी न घेता सुरू असले प्रकरणी तत्काळ काम थांबवून गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी त्यांची मागणी आहे. या कंपनीला सहकार्य करणाऱ्या कार्यकारी अभियंता, उपअभियंता, शाखा अभियंता यांच्यावर कठोर दंडात्मक कारवाई करावी, अशी त्यांची मागणी आहे. यावेळी आमचे प्रतिनिधी नागेश लांजे यांनी साधला आहे संपर्क, पाहूयात क्षणचित्र.
उदगीर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत उदगीर व वोडाफोन कंपनीचं केबल नेटवर्किंगचं काम राज्य महामार्गालगत खोदून भूमिगत काम चालू आहे. परंतु ते काम नियम व अटीचं उल्लंघन करून आणि शासनाच्या 22 कोटी रुपये खर्च करून राज्य महामार्ग बांधण्यात आलेला आहे, त्याचं नुकसान करून ते काम चालू आहे. त्यामुळं कार्यकारी अभियंता यांच्याकडे आम्ही प्रामुख्यानं मागणी किंवा त्या करोडो रुपयाचं जी शासनाचं रस्त्याचं नुकसान झालेलं आहे ते दंड त्या कंपनीला बसून ते वसूल करण्यात यावं आणि शासन नियमाप्रमाणे रस्त्यापासून 15 मीटर लांब ते खोदकामाचं काम करण्यास कंपनीला नोटीस देण्यात यावी. ही प्रामुख्यानं दोन मागण्या घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संभाजी वॉरियर संघटनेच्या वतीने 15/9/2025 रोजीपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेले आहे. परंतु हे आंदोलन सुरू करण्यात आल्यानंतरही संबंधित कार्यकारी अभियंता अलका सुडाके यांनी कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई त्या कंपनीवर केलेली नाही. त्यामुळं ती कारवाई करेपर्यंत हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू ठेवण्यात आलेलं आहे.
या धरणे आंदोलनातील पुढील सर्व माहिती आपल्यापर्यंत येण्यासाठी पाहत रहा Marathwada Live News, आवाज जनतेचा, पडताळणी सत्य परिस्थिती.